अरे कोण नाही घरात? दीदी? हा, दाजी नमस्कार. हो नमस्कार दाजी. अरे
अरे दादा, कधी आलास? थांब, पाणी आणते हा.
ही पहिले घेऊन जाय, कुरड्या आणि पापडे दिले ताई नाही, हा, पोराला खायला पण आणले ते.
थांब दादा, मी काहीतरी खायला आणते हा.
हा जाऊ दे इकडे जाऊ दे, बस बरं तू इथं मला दोन मिनिटं इथं बोलायचं तुझ्या संग. नेमकं काय आलं, दरवेळेस आम्ही आलो का पाहुणे असंच करतात. तुला खरं सांगू का, एका हाताने टाळी वाजत नाही. नेमकं काय आलं मला सांग बरं तू.
त्यांचं काय आहे, त्यांचं कायमच आहे. आपलं घरचं कुणी आलं का कायम तोंड फुगून बसतात आणि कुणी आलं का लगेच उठून जातं.
असं असं नाही पाहिजे.
यांचा काय त्रास होतो फक्त मलाच माहिती आहे. झाकली मूठ सव्वा लाखाची. आपल्या आबांना बीपीचा त्रास आहे म्हणून मी इतके वर्ष सहन केलं. आता मला सहन नाही होत, मी बॅग भरते आणि लगेच तुझ्या सोबत निघते.
बरं तू टेन्शन नको घेऊ, थोडं थांब, मी बोलतो त्यांच्याशी. काय म्हणणं त्यांचं पाहू.
काय
बसा बसा इथं दोन शब्द बसा बोला. काय पाहुणे काय चाललंय, काय म्हणती, कवर चालायची असं?
दादा, माझं काही म्हणणं नाही तुम्हाला सांगतो, पण हे आहे ना छोट्या छोट्या गोष्टींवर आहे ना उगाच रुसायचं फुगायचं आणि जात असेल एखादा शब्द राव, थोडं समजून घ्यायला पाहिजे का नाही? सगळं तिच्या मनासारखं कसं चालेल बरं? तुम्ही दोन गोष्टी समजून सांगा राव तिला. असं कुठं असतं का? पाच थोड्या थोड्या गोष्टीवर माहेरी जाणार माहेरी जाणार कायम.
हा, बर बर बर. उद्या बघ, तुला सांगू का खरं, घरात आहे ना भांड्याला भांडं लागत असत. नवरा बायको म्हणजे एका गाडीची दोन चाक आहेत. ते जर एकमेकाला सांभाळून नाही घेतलं तर कसं काय व्हायचं प्रपंच तुमचा? हं? आणि प्रत्येक गोष्टीला घर सोडणं काही चांगलं नाही नाही. अगं बाई, ज्या दिवशी घर दिलं ना तुला त्या दिवशी तुझं तिकडचं घर बंद झालं. आता तू इथं जगून दाखवायचं, इथं आपला प्रपंच करून दाखवायचं. हं? क्षुल्लक गोष्टीला घर नाही सोडायचं बाई. अगं आई सासू सासरे म्हणजेच तुझे आई वडील, तेच हेच तुझं घर. आणि तिथं तिथं तिकडे येऊन काय भेटणार आहे तुला? हं? तुला वाटू नको देऊ भाऊ तुला काही कमी करील, पण खरं घर हे आहे तुझं. तू इथंच सगळं सामावून घेत. हे रुसाफुकी सोडा आता. छोट्या छोट्या गोष्टीवर भांडणं करणं हे चुकीची गोष्ट आहे. तू जर आनंदात राहिली तर आम्हाला बरं वाटेल, आणि तू इथं काय करते काय नाही करत आम्हाला तिथं कसं सुख चैन पडत? समजून घे बाळा, असं नको करू. हं? काही लागलं तर फोन करायचं, आम्ही आहे ना. पण घरातून निघणं सोडणं ही चुकीची गोष्ट आहे. ते सगळं सोडून दे, पाहुण्याला सॉरी म्हण. अगं इतका भारी पाहुणा आणि तुम्ही आपल्या छोट्या छोट्या गोष्टी भांडण.
पाहुणे
हो, पाहुणे, बेत आहे ना आपला.
असं करा मग मेवण्यासाठी काय पण जाय बरं, एक भाजीचं गाणं काढ माझ्या मेवण्यासाठी.